तर बघा, आज आज आहे ना पांडू मामा आणि पूजा मामीची अॅनिव्हर्सरी. मामी सकाळपासून लय फोन करत होतं मम्मीला की या या, पण पप्पांनी काहीतरी कारण सांगून नको म्हणले. पण परत वाटलं पप्पांना की जावं, तर कुणालाच नाही सांगितलं. आता आलं.
अचानक आलोय सरप्राईज देण्यासाठी. कुणालाच
कोणीच नाही माहीत. थांबा, चला आज जा, आपण बघू कुणाची काय रिॲक्शन आहे. कुणालाच माहीत नाही आम्ही आलोय. चल चल, मिळाला तर मला तर कॉलेजमधून आणलंय. ओयो,
जा लवकर, जा लवकर.
मामी कुठे? ओ my God.
हा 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 हा. Oh my God, my favourite. या आलं माझं पिलू आलं.
कोण आहे ग पूजा?
This is fiance in future life. This is a couple and husband and wife.
मगाशी सांगितलं की भाचा भाची.
हा का भैया?
Hi hi बहना, ऐसे ही रहना.
ए मेरी ननद.
ये मेरी बहन है, ये मेरी सखी बहन है.
नाही बहीण बहीण.
ए मेरी ननद है, सखी वाली ननद है.
देखा,
ये हमारे भी तो भाई है.
हाँ, लेकिन उसका दांत मेरा दांत सेम है, लेकिन आपका बार का उंदरा जैसा है.
अलग.
काय भैया?
वो मेरे दाजी.
बरं घ्या ना भैया, आम्हाला कसं जायचंय.
अहो जायचंय, सगळ्यांना जायचंय, कुणाला राहायचंय?
ओ कुठं लावताय, कुठं जायचंय म्हणतात तुम्हाला.
हसबंड आहे.
हा ऐका की.
उनके हस्बैंड आएंगे.
आता एक मिनिट, एक मिनिट थांब, ए थांब एक मिनिट.
सॉरी.
चला नेक्स्ट ब्लॉग.
तुम्ही
आता इकडं फुग वगैरे फुगवायचं काम नाही बाई. एकच फुगा दिसला. अय किशिया, दे.
ऑफिसमध्ये नाही फुगे, ऑफिसमध्ये फुगे येते.
काय हाय तो? होय, ओम बघते बाबा मी. इकडं शंभू झोपलाय. हो का, इकडं फुग आहेत. शंभू, शंभू, ऐ उठ की. हो का शंभूचं काय? अरे उठ की, आम्ही आलो की.
आता बघा इथं मामा आल्यात आणि मी पळत पळत आले. पप्पा म्हणा नारळ घ्यायला चाललं होतं का नाही, मी नारळ घेऊन आले. आता उतरते आम्ही खाली. मामा तुम्ही लपा.
हा लपतो मी, जातो.
अरे मम्मी आली की लका, मम्मी आली की लका, लका मम्मी आली. मम्मी
मोबाईल हे दा. आता कुठे कुठे आणि तू कुठे गेले होते?
हाय माग मामा सोबत आली.
तू तर अयो का भाऊ, मला तर बरं खोटं बोलला. मी म्हणलं या भाऊ, तुम्हाला म्हणतात नाही लय काम आहे, सुट्टीचा पेपर आहेत ना, 11 वाजता फोन केलता.
अयो डुक्या.
आणि
मामा मम्मीचा
ताईंना भाऊला सांगितलं होतं, पूजाने पण नव्हतं सांगितलं. म्हणलं बड्डे करायचा नाही वाटतं, तुम्ही सगळेजण या, बड्डे होईल म्हणजे, हाय का नाही?
मम्मी तिचा पचका झाला.
तोंडा घालते का मोबाईल? तोंडात घालते का?
काय झालं?
मला खोटं बोललं तर परत तुम्ही पण मला म्हणताय उळून मला लय काम आहे, मला दारा धरायचंय, मला सुट्टीचं पेपर आहे तर.
अयो अगं सगळं हाय, सगळं हाय. सकाळ 8 वाजता इथून निघायचं मला. बाया हाय तो खुरपायला. अयो चलो चलो चलो, माझं बाबू का आला ग.
आत्या, मी कॅमेरा नीट धरून आणले. तुम्हाला कॅमेरा दिला.
खरं राधिकाकडे ना मी ना तू हो की राजाचं गाणं बघते या.
अहो रडते, स्वयंपाक करायला लागले होते स्वयंपाकाला आणि ते मग रडते मांडवला खाली उतरायला गाणं चार वेळा झालं तेच गाणं बघते. ते बदलायला लागलं तरी हात माझा हिसकावते.
होय, दाजाचं आहे, वहिनीचं आहे ते गाणं आहे का नाही?
नाही, दाजीचं पण आहे की.
शिट्या वहिनीचं आहे ना?
दोघांचं पण आहे की.
हा. तर बघा आता मी आली प्रियंकाकड. तिथं चाललंय आपलं फोटोशूट चाललंय पूजाचं आणि पानकात्याचं. तर म्हणलं तुमचं फोटोशूट चालू द्या, तर प्रियंकाची गाठ घेऊन येते म्हणून मी आली बाबा प्रियंकाकड. तर इथं आलं तर बावड्या कुठे गेला? बावड्या तिथंच भेटला राधिका आणि बावड्या.
पप्पा महाग.
मग तिथूनच मी आली चलत. हा आपलं गाणं
अगं आत्या, पप्पाने मला नारळ घ्यायला चाललं होतं तिथं 100चं तीन येतात.
होय होय,
म्हणजे 300 रुपये गेला नाही, 100 रुपये.
100च 3 येतात म्हणजे केवढ्याला एक पडला? हा 33 रुपयाला
50. हा.
आहे का नाही? चला या घरात चला.
होय.
अयो बचा इथं
खाली का बघायचं बसती.
झालं फोटो काढ.
<laughs> सारखं ती एकच गाणं बघतीय.
अयो नारळ आणलं तू?
हा.
हा कुणासाठी आणलं?
चला सगळ्यांसाठी. तू आमचा पचका उडवला मग
मी कशाने पचका उडवला?
तुम्ही दोघांनी उडवला म्हणून मी बोलले पप्पाला, पप्पा नारळ पप्पानी घेतला मग तीन.
होय बघ काय म्हणती या. हा पचका उडवला आमचा. सांगितलं नाही, अचानकच आली. मी कुणाला कुणाला सांगितलं नाही मी निघाली
सरप्राईज असतं एखादा.
बरं मला वाटलंच होतं तुम्ही येत असता.
ना आली म्हणून. वाटलं ना.
5 वाजता लय विचार करत होते, नाही नाही म्हणते पण येत असतात ना, बड्डे करायचा नाही म्हटल्यावरती.
हा. हा.
पण जे मनात आलं ते झालं.
आता नाही करायचं म्हणलं म्हणलं आपण गेल्याशिवाय पण व्हायचं नाही, जाऊ म्हणून सकाळीच विचार झाला. केशव वहिनी तिकडं गेली लेकरही आणि आम्ही आलो मग इकडं.
आम्ही तिथंच होतो दुपारपर्यंत.
केशव आलाय.
3:45 वाजता इथं आले.
केशव काल आलेला, रात्री मुक्कामाला होता ना, मग सकाळी गेला.
3:45 वाजता आम्ही इथं आलो, आम्ही तिथंच होतो.
होय आता म्हणलं आईने चहा केला, चहाही पिलो, थोडा वेळ बसलो. म्हणलं आता प्रियंकाची गाठ घेऊन येऊ लगेच मग उरकायला.
अहो कणकणी आल्यासारखंच होतंय, काय सांगू तुम्हाला.
का?
मग असे जरा फ्रीज.
झालं बरं वाटलं.
होय, म्हणलं बावड्याला जरा राग आलाय काल, कुठं देवदेवाला बोलवलं नाही काय नाही म्हणून फोन केलता मी, सांगितलं होतं तुला.
पांड्याला म्हणलं की सांगते, मला म्हणलं की नाही हा?
तुला सांगितलं की नाही, कसं म्हणतो तू?
परत मी फोन केल्यावर सांगितल्यावर परत इतके उशिरा त्याला सकाळ सकाळ सांगते मला लेट.
हा? पण सांगितलं ना.
सांगितलं की चुकलं माझं, चुकलं.
मग? का? हा हाय का राधिका, बघ बरं पप्पा, हा कसं म्हणतात तर?
प्यायचं प्यायचं.
तू पिकी आधी.
नाही, कवर तीच बघती गाणं.
होय, ती बदलूनच दे ना, ती वहिनी दाजाच आवडतोय तिला.
ते नारळ आणलं, नारळ पाणी पी.
म्हणलं आता बावड्याचीच गाठ घेऊन यावं, काय म्हणतोय बघावा. हा चला आव चला.
अहो, चहा प्यायला, चहा केला प्यायचाल का नाही?
ते आहे त्या का आपण तिकडे?
नाही, तुम्ही चहा करायचे आणि तुम्ही प्यायचं नाही असं होऊ नाही.
का कर की कर, पिली आईच्या हातचा, पण आता तू करते म्हणल्यावर नाही म्हणत नाही.
मी केलेला आवडतो
हा, <laughs> स्पेशल दुधाचा माझ्या म्हणी आहे का नाही?
तुम्हाला लागतं.
तू माझ्याच नादान तसा चहा करायला शिकली आणि प्यायला आहे का नाही?
हा, नाही आवर्जून माझ्यासाठी नाही करत, फोन आल्यावर करते, आपण करते, आपण.
हा का? करायचा स्वतःसाठी पण करायचा आणि प्यायचा. का नाही करत आवर्जून तुझ्यासाठी? हा हाय का नाही?
मी चहा पिते जरा बंद केलं.
आपल्या स्वतःसाठी पण आवर्जून करायचा आणि आवर्जून प्यायचा, दुसऱ्यासाठीच नाही करायचा.
उलट चहा बंद केला मी एका टाइम सकाळ.
खरं का?
लय ताप होतं तुम्हाला नव्हतं का म्हणलं गेल्या आठवड्यात कसं होत होतं.
हा,
चहा जरा कमी केला एक टाइम.
बंदच केला वय?
नाही पिते की सकाळनं लागतो की आहो.
हा
लवकर जेवत ना सकाळनं चहा लागतो की एकदा.
होय. बरं आता जायचंय आपल्याला तिकडं, उरकायचंय, साड्या घालायच्यात.
जायचंय तुम्हाला थोडस इथं जरा स्वयंपाक.
हा, स्वयंपाक आता राहू दे, आपण तिकडं करू स्वयंपाक, तिकडंच खाऊ.
स्वयंपाक तिकडं पण करायचा आणि इथं पण करायचा.
इथं पण करायचं का?
हा.
बरं चला, आता प्रियंकाचं म्हणणं इथं पण करायचं तिकडं पण करायचं. आता उरकायचं आणि जायचं. तर पूजाचं पांडूचं फोटोशूट चाललं होतं, त्याच्यामुळं मी म्हणलं तर मी गाठ घेऊन येते बावड्याची आणि प्रियंकाची, म्हणून मी आले इकडं.
आत्या, दुसरा नारळ चालला आता तिसरा कसा?
आव ग. होय, तू दुर्गा कशी बघते? दुर्गाला द्या की तू, अगं दुर्गाला दे की दुर्गाला.
तिला नाही. हा, तिला दे थोडीशी ते.
हा हा चला असू द्या, आता बघू आपण तिकडे जायचं. दुर्गा दुर्गा ए मशी.